स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत अहमदनगर शहरात राबवण्यात आली स्वच्छता मोहीम अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने आयोजित स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत अहमदनगर शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली अहमदनगर महापालिकेचे अधिकारी कर्मचारी सी एस आर डी महाविद्यालय आणि जिजामाता विद्यालयाच्या शेकडो विद्यार्थ्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहरातील विविध भागात साफसफाई करत स्वच्छतेचा संदेश दिला यावेळी पथनाट्याच्या माध्यमातून युवकांनी नगरकरांना स्वच्छतेसाठी साथ घातली यावेळी महा पालिका आयुक्त यशवंत डांगे सी एस आर डी महाविद्यालयाचे संचालक सुरेश पठारे माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यां आदींनी उपस्थितांना स्वच्छतेविषयी मार्गदर्शन केले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे आज अहमदनगर शहरातील आनंदाम मार्केट यार्ड परिसर तसेच सारसनगर भागात विद्यार्थ्यांसह अहमदनगर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली या परिसरातील तुंबलेल्या गटारीतील शेकडो टन महिला काढत says अनेक रस्त्यावरील प्लास्टिक कचरा गोळा करत परिसराची साफसफाई केली आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली जेसीबी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने रस्त्याच्या मध्यभागी असणारे अवजड रस्ते, रस्ते दुभाजक बाजूला करून त्याखालील कचरा देखील काढण्यात आला रस्त्यावर कचरा तसेच चिखल रावणे यासाठी टँकरच्या पाण्याने रस्तेही धुवून काढण्यात आले आनंदाम येथे पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली या पथनाट्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले स्वच्छतेच्या जनजागृती जागृतीसाठी विद्यार्थ्यांची रॅली देखील काढण्यात आली या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी तसेच वृक्ष लागवडीविषयी घोषणा देत परिसर सोडला रॅलीमधील सेल्फी पॉइंट उभारण्यात आले होते या सेल्फी पॉइंट वर नागरिकांनी सेल्फी काढले स्वच्छता अभियानात महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनीही सक्रिय योगदान दिले त्यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या विविध भागातील अधिकारी कर्मचारी स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते महापालिका आयुक्त यशवंत डांगी यावेळी म्हणाले कोणत्याही शहराची ओळख ही स्वच्छतेतून दिसते आपले शहर स्वच्छ राहिल्यास नागरिकांचे आरोग्यही उत्तम राहते महानगरपालिका स्वच्छतेसाठी विविध उपक्रम राबवून उपाययोजना करत आहे शहरात अठरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम उपक्रम स्पर्धांचे आयोजन केले आहे नागरिक विद्यार्थी आणि पालकांनी स्वच्छताविषयक अडचणीसाठी थेट संपर्क साधावा आणि शहर स्वच्छतेसाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे मी यशवंत डांगे आयुक्त तथा प्रशासक अहमदनगर महापालिका अहमदनगर महापालिकेच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता पंधरवाडा राबवण्यात येत आहे या स्वच्छता पंधरवाड्यामध्ये शहरातल्या महत्त्वाच्या ठिकाणी आज आनंदधाम आनंद ऋषींची जी समाधी आहे त्या परिसरामध्ये आपण ही स्वच्छता मोहीम राबवली मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात विद्यार्थ्यांनी भाग घेतला सर्वांना माझे आव्हान आणि विनंती आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे धन्यवाद महानगरपालिका आणि संयुक्त विद्यमान आपण घेतला लोकांना मो भुड़ खूप मोठी शिकवण या पथनाट्यातून किंवा या ती जे लहान मच्छ्य कंपनीत आलेली आहे त्यांना खरंच मोठं नाही तर आदर्श घ्यायला पाहिजे कि आपण जे काय करतोय एकदम चुकीचं आहे ही जबाबदारी सगळ्यांची आहे कचरा रस्त्यावर टाकणे किंवा मी आम्ही पाहतो की लोक जेव्हा कचरा गाडी देत कचरा गाडीत कचरा टाकत नाही नंतर कॅरीबॅग घेतात आणि जातात असं कुठेतरी ते सरकत होत तसं नाही करतो आपल्या सुद्धा तुम्ही सांगा असं करू नका गव्हर्नमेंट आपल्या ह्या कचऱ्यामुळे आपणच आजारी पडतो आपल्या परिसरात कचरा राहिला किंवा आपल्या घरासमोर कचरा राहिला तर आपण त्याच्याबरोबर डास निर्मिती होऊन आपल्या घरच्यांच त्याची इजा होते याची याची काळजी तुम्ही घ्या आणि आपल्या सुद्धा सांगा अप... महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे या माध्यमातून नगर शहरातल्या वेगवेगळ्या भागात हे स्वच्छता अभियान राबवलं जाणार आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळा असतील वेगवेगळ्या संस्था असतील महानगरपालिकेचे आमचे कर्मचारी अधिकारी यांच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान राबवलं जात आहे हे स्वच्छता अभियान राबवत असताना नागरिक म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपला परिसर असल आपली कॉलिनी असल आपला परिसर असल हा स्वच्छ कसा राहील आणि स्वच्छता जर चांगली राहिली तर जे काही साथीचे रोग असतील इतर रोगराई असेल याला आपल्याला प्रतिबंध करता येईल सी एस आर डीच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या स्वच्छता अभियानं हे उत्कृष्ट आणि चांगलं असं पथनाट्य देखील त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेले आहेत जो मी आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो पहिली गोष्ट आपल्याला इथून जाताना स्वच्छतेचा संदेश घेऊन जायचा आहे आपण पुन्हा जात असताना आपल्या घरी वैयक्तिक स्वच्छता घराची स्वच्छता परिसराची स्वच्छता आणि एकूणच ह्या वसुंधरेची स्वच्छता ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे हे ध्यानात ठेवायचं आहे खास करून विद्यार्थ्यांनो आपण भावी नागरिक आहात आपण जर चांगल्या सवयी लहानपणापासून लावल्या तर आयुष्यभर आपल्याला चांगल्या सवयी लावतात या छोट्याशा पथनाट्यामध्ये आपण बघितलं की आपली स्वच्छता आपण बघतो पण शेजाऱ्याच्या दारात कचरा टाकायचा आपण आंघोळ करायची पण शेजाऱ्याला त्रास कसा होईल ते बघायचं दुसऱ्याच्या घरात कचरा टाकायचा दुसऱ्याच्या घरात पाणी टाकायचं आणि त्याचबरोबर परिसर कसा घाण होईल याच्याकडे सर्वांचं लक्ष असतं परिसर स्वच्छता ही नगरपालिकेची जबाबदारी नाही आहे नगरपालिका आपल्याला सहयोग देते नगरपालिकेच्या माध्यमातून आपण स्वच्छता ठेवतो पण जर प्रत्येक नागरिकाने प्रत्येक व्यक्तीने जर ती जबाबदारी स्वीकारली प्रत्येक कुटुंबाने जबाबदारी स्वीकारली तर एकूणच आपलं शहर स्वच्छ होईल परिसर स्वच्छ होईल आणि देश स्वच्छ होईल